मासनपूर येथे नगर परिषदचा घन कचरा प्रकल्प असून या ठिकाणी प्लास्टिक कचरा, पत्रावळी, पन्नी, मांसाचे तुकडे, अस्वच्छ कचरा टाकण्यात येतो. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असल्याने रोगराई होण्याची भीती ग्रामस्थांमध्ये निर्माण झाली असल्याने या ठिकाणी कचरा टाकू नये अशा मागणीचे निवेदन ग्रामस्थांनी आज दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी मुख्याधिकारी गजानन तायडे यांना दिले आहे. यावेळी ग्रामस्थांची उपस्थिती होती.
रस्ता असेल, सिल्लोड रस्ता असेल किंवा आपला हा पोलीस स्टेशनचा रस्ता असेल, या रस्त्यांवरचे जे दुकान आहेत त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया आणि नंतर मग जे गावातले विषय आहेत ते आम्ही त्याच्यासाठी बांधील आहोत. आम्ही आज जशी व्यापाऱ्यांची मिटिंग घेतली तशी आम्ही स्वतःच त्या जिथं जिथं असे कचरा लोक फेकतायत असे जे काही पॉईंट्स आहेत गार्बेज व्हल्नरेबल पॉईंट्स तिथं आम्ही स्वतःच भेट देणार आहोत. शक्यतो अशा ठिकाणी आपण तो पूर्ण तिथं तो कचरा उचलून घेऊ. तिथं जर बाकडे ठेवता आले किंवा झाडं लावता आले किंवा दुसरा काही पर्याय उभा करता आला तर तसं करायचं आहे आपल्याला, जेणेकरून तिथं लोक कचरा टाकणार नाही. आणि त्याच्या मागे एखाद्या वेळेस आम्ही पण कारणीभूत असू की लोक तिथं कचरा टाकता, म्हणजे आमची गाडी एखाद्या वेळेस पोहोचत नसेल म्हणून तुम्ही तिथं एक कुठलं तरी एक ठिकाण निवडलं आणि तिथं कचरा टाकायला सुरुवात केलेली. मग जेव्हा आमची गाडी रेग्युलर जात जाईल, <clears throat> काही गाड्या नादुरुस्त आहे त्या गाड्या मी आता दुरुस्तीला पाठवतोय, त्या दुरुस्त होऊन आल्यानंतर सगळीकडे शक्यतो माझा प्रयत्न असा आहे की गावात 100% <clears throat> प्रत्येक घर हे घरापर्यंत आमची गाडी पोहोचेल असा माझा प्रयत्न राहणार आहे. आता त्याला थोडासा अवधी लागेल, काही गाड्या मी दुरुस्तीला पाठवलेल्या आहेत आणि तुमचे जे पॉईंट्स तुम्ही जे सांगतायत की असं इथं कचरा टाकलेला आहे, तिथं कचरा टाकलेला आहे, <clears throat> ती सुद्धा समस्या आपण निराकरण करण्याचा नगर परिषद पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तर थोडासा अवधी द्या, बरेच कामं आहेत, त्या कामं करता करता यांनाही वेळ द्यावा लागतो, तर थोडा वेळ लागेल पण होईल. आम्ही पोहोचू, निश्चितपणे पोहोचू त्याच्या असे जे जिथे जिथे कचरा टाकला जातो अशा ठिकाणी आम्ही पोहोचण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत.